इथे उपस्थित सर्वांना नमस्कार. माझं नाव रोशन रावजी हरावडे. आता ह्या व्याख्यानापूर्वी माझी ओळख देताना मी माझी ओळख एवढीच दिली असती, माझं नाव रोशन हरावडे आहे. पण साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आपलंच नाही, आपल्या आईवडिलांचं पण नाव रोशन करण्यासाठी तुम्ही काहीतरी करा, ते साहेबांच्या व्याख्यानातून त्यांची तळमळ दिसत होती की मा-, माझं नाव सत्यवान यशवंत रेडकर आहे, सत्यवान नाही माझं फक्त. तर, अ, सर्वप्रथम मायभूमी फाउंडेशन, अ, ह्या संस्थेचे खूप खूप आभार, त्यांनी असा हा शैक्षणिक कार्यक्रम राबवला. मायभूमी फाउंडेशन वैद्यकीय क्षेत्रासाठी काम करते, पण त्यांनी, अ, कुठेतरी मुले चांगल्या मार्गाला लागली पाहिजेत ह्या, ह्या हेतूने, उद्देशाने हा शैक्षणिक कार्यक्रम इथे राबवला त्याबद्दल. आणि सत्यजित, अ, अ, सत्यवान रेडकर साहेबांबद्दल बोलायचं झालं म्हणजे मी सुद्धा एम पी एस सीची एक्झाम, अ, देण्याचा प्रयत्न के-, अ, केला आणि अजूनही प्रयत्न करेन. तर त्यावेळी मी यूट्यूबला मोटिवेशनल स्पीकर, अ, स्पीकर्स असतात, अ, ते भाषण देतात, त्यांच्यानी साहेबांच्या ह्याच्यामध्ये मला फक्त एवढा, अ, हे दिसला, अ, फरक जाणवला की ते लोक आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सांगणार, थोडंसं तुम्हाला काहीतरी म्हणी सांगणार, कोणते सु-, सुंदर असं वाक्य बोलणार ते. आणि जे प्रॅक्टिकल, अ, साहेबां सरांनी ते सांगितलं ते खूप चुक, अ, एकदम म्हणजे एकदम, अ, वेगळंच होतं ते. त्यांनी सांगितलं कोणत्या एक्झाम द्यायच्या, त्यासाठी तुमची क्वालिफिकेशन काय पाहिजे असली पाहिजे, कोणता अभ्यास करा, हे तुम्हाला कोणता स्पीकर कधी सांगत नाही. तो फक्त सांगणार तुम्ही असं करा, ह्या एक्झाम आहेत, त्या एक्झामामध्ये काय दिली पाहिजे, ही एक्झाम कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडते, एम पी एस सी मोड मध्ये मोडते, यू पी एस सीमध्ये मोडते. आणि अजून पण त्याच्यामध्ये म्हणजे नुसत्या, अ, I A S, I P S, R R S एवढीच नावं ऐकून होतो, त्याच्या पुढची नावं जी होती ती मी आज पहिल्यांदा ऐकली. त्यानंतर मग एम पी एस सीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, अ ब क ड ई पर्यंत पोचली ती नावं, म्हणजे ती माहितीच नव्हती कधी. आणि अशा व्याख्यानाला मुलांनी आलं पाहिजे, मुलांना माहितीच नसतं. आता आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, पुढे काय करायचं आहे, त्यानंतर बारावी, अ, पूर्ण झाली, पालकांना पण माहिती नसतं की काय करायचं आहे, ते विचारतात फक्त. आणि अशी व्याख्यानं कुठे असेल तिथे नक्कीच त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आणि जसं, अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं, तसं साहेब म्हणतायत की आपण प्रशासकीय स्वराज्य निर्माण करूया. जर, अ, तुमच्यासारखी माणसं असतील तर साहेब नक्कीच हे <laughs> घडेल. आणि आपले जसे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, यांच्या नुसत्या जयंत्या साजऱ्या करून त्यांचे आता सहा जूनला राज्याभिषेक होता, राज्याभिषेक साजरे करून आपण त्यांचे वि-, त्यांना फक्त तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवतोय. त्यांचे उद्देश काय होता, त्यांचा उद्देश होता लोकांनी शिकलं पाहिजे, काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. ते त्यांचे विचार, त्यांचे ते हे ते सोबत घेऊन पुढे जाणे म्हणजे त्या, अ, जे आपले महात्मे आहेत त्यांचा खऱ्या अर्थाने आपण आदर करणं असं आहे ते. तर ते, अ, नुसत्या त्यांच्या जयंत्यापुरतं त्यांना मर्यादित नका ठेवू, हेच साहेबांचा उद्देश होता. धन्यवाद सत्यवान यशवंत रेडकर साहेब, खूप खूप आभार.